नमस्कार शेतकरी बंधू, शेतकरी संवाद समाधान मुंडे यूट्यूब चॅनल नवीन व्हिडिओ तुमचा आभार मानतो. आज मी मंगळवेढा तालुक्यातील भोसे येथे मी आलेलो आहे गार्डनचं काम करून घेण्यासाठी. तर तुम्हाला गार्डनचे स्ट्रक्चरचं तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे कशा प्रकारे केलेलं आहे ते. आता आपले इथले लेबर वगैरे गार्डनमध्ये लागवड करून घेत आहेत रोपांची. तर अशा पद्धतीने आपण गार्डनचे हे काम करून देतो. योग्य पद्धतीने आपण हे गार्डनचे नियोजन करून दिले जातात. सर्व प्रकारचे शोचे झाडे आणि लॉन करण्याचंही आपण काम करतो. लॉनसुद्धा आपण प्रोव्हाइड करून त्याचं लॉनचे एक नंबर लेवल असे लावून द्यायचे काम राहतात आपले. अशा पद्धतीने आपल्याकडे प्युअर लॉन येत आहे, पाहू शकताय. हिरवीगार असे लॉन आहे. तर लागवड चालू आहे, लॉनची लागवड चालू आहे, पाहू शकताय. तर लॉन आणि गार्डन हे सर्व तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. श्री तुळजा hi tech nursery, Barshikar, Sangola, proprietor समाधान मुंडे. 8208221007 या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. गार्डन व लॉनसाठी बंगला, हॉटेल व पेट्रोल पंप हे सर्वांसाठी, मंगल कार्यालयांसाठी आपण लॉन करण्याचे काम करून देतो. धन्यवाद.